नमस्कार. मालमत्ता म्हटली की करार आणि महसुली अभिलेख हे दोन कागदपत्र अनन्यसाधारण महत्वाचे आहे. करार आणि महसुली अभिलेख या दोन्ही करता स्वतंत्र कायदेशीर तरतुदी आहेत. त्या दोन्ही संदर्भाने जर आपल्याला वाद निर्माण करायचा असेल किंवा वाद निर्माण झाला तर दाद मागायचे कायदे आणि ठिकाण सुद्धा वेगवेगळे आहेत. पण काही बाबतीमध्ये करार आणि महसुली अभिलेख हे एकमेकांशी संलग्न सुद्धा आहेत. कारण करार केला की त्याची महसुली अभिलेखावर नोंद होणं हे अत्यंत आवश्यक समजलं जातं. आता कायद्याच्या दृष्टीने विचार करायचा झाला तर महसुली अभिलेख किंवा महसुली अभिलेखांमधली नोंद याला मालकीचा कायद्याने मान्य पुरावा समजलं जात नाही. एखाद्या व्यक्तीची महसुली अभिलेखात नोंद आहे किंवा नाही हा त्याच्या मालकीच्या बाजूचा किंवा विपरीत पुरावा म्हणून न्यायालयात ग्राह्य धरला जात नाही. अर्थात कायदेशीर बाब अशी असली तरी सुद्धा आजही मालमत्तेसंदर्भात सगळी महत्त्वाची कामं ही महसुली अभिलेखाच्या शिवाय होऊ शकत नाही. मग तुमचा करार असो, व्यवहार असो, खरेदी विक्री असो, मोजणी असो, गहाण असो, काहीही असो किंवा तुम्हाला कुठल्या परवानग्या लागणार असो, मग बांधकाम परवानगी असेल, विक्री परवानगी असेल, या सगळ्यांकरता महसुली अभिलेख आणि महसुली अभिलेखामधली नोंद हे अत्यंत आवश्यक घटक आहेत. मग आता करार झाला की त्याची महसुली अभिलेखामध्ये नोंद होणं हे क्रमप्राप्त आहे. आणि मी सुद्धा असं अनेक वेळा सांगितलेलं आहे की एखादा करार झाला तर त्याची महसुली अभिलेखामध्ये नोंद व्हायलाच पाहिजे. याचं कारण असं की एखादा करार झालाय, मग तो करार चुकीचा आहे का बरोबर आहे हे ठरवण्याचा अधिकार महसुली अधिकारी आणि महसुली न्यायालयांना नाहीत, तर ते अधिकार हे सक्षम दिवाणी न्यायालयाचे आहेत. हा एक सर्वसाधारण समज किंवा सर्वसाधारण कायदेशीर तरतूद असली तरी सुद्धा काही बाबतीमध्ये करार आणि त्याची महसुली अभिलेखात नोंद घेणं किंवा न घेणं हे अधिकार महसुली अधिकाऱ्यांकडे असू शकतात. ते कशा संदर्भात? तर विशेषतः जेव्हा एखाद्या महसुली कायद्याची किंवा कायद्याची आपण उल्लंघन करून एखादा करार करतो तेव्हा त्या कराराची महसुली अभिलेखात नोंद घेण्यास नकार दिला जाऊ शकतो. आणि असा नकार दिल्याची अनेक उदाहरणं मी पाहिलेली आहेत, माझ्या मते आपण सुद्धा पाहिली असतील. ह्यामध्ये काहीसा कायदेशीर वाद हा निश्चितपणे आहे. याचा आपण दोन्ही बाजूनी विचार केला पाहिजे.
एखादा जर करार झाला मग तो चुकीचा आहे का बरोबर आहे का तो कायद्याचं उल्लंघन करणार आहे का नाही हे ठरवायचे अधिकार कोणाचे, तर दिवाणी न्यायालयाचे. पण एखाद्या कराराची महसुली अभिलेखात नोंद घ्यायची का नाही हे अधिकार कोणाचे, तर ते अधिकार महसुली अधिकारी आणि महसुली न्यायालयाचे आहेत. आपण एक सोप्या उदाहरणाने समजून घेऊ. समजा एखादी कुळ कायद्याची किंवा नवीन शर्तीची जमीन आहे आणि त्या कुळ कायद्याची रितसर परवानगी घेतल्याशिवाय किंवा त्याची खोटी किंवा बोगस परवानगी जोडून किंवा शर्त शिथिल न करता किंवा शर्त शिथिल केल्याचे बनावट कागदपत्र करून एखादा करार जर करण्यात आला आणि त्या कराराची महसूल अभिलेखामध्ये नोंद करण्याकरता समजा अर्ज करण्यात आला, प्रक्रिया करण्यात आली आणि तेव्हा जर असं निदर्शनास आलं की या कराराने धडधडीत कायदे भंग झालेला आहे किंवा या कराराला जोडलेली कागदपत्र ही बनावट आहे, मुळात तशी परवानगी घेतलेलीच नाहीये किंवा मुळात तशी शर्त शिथिल करण्यात आलेलीच नाहीये, तर अशा कराराची नोंद महसुली अभिलेखामध्ये घेण्यास नकार मिळू शकतो. अजून एक उदाहरण घेऊ. आता सध्या तुकडेबंदीचा विषय हा खूप मोठा आहे आणि त्याची अंमलबजावणी सुद्धा बऱ्यापैकी प्रभावीपणे चाललेली आहे. मग समजा तुम्ही एखाद्या जमिनीचं खरेदी खत म्हणा किंवा हस्तांतरण करणारा करार म्हणा तो केला असेल आणि तो करार तुकडेबंदीच्या सीमेचा भंग करणारा असेल तर अशा कराराची नोंद महसुली अभिलेखात घ्यायला नकार दिला जाऊ शकतो. आणि असा नकार जेव्हा मिळतो, ज्या नकाराचं मुख्य कारण हे एखाद्या कायदेशीर तरतुदीचं उल्लंघन किंवा एखाद्या कायदेशीर तरतुदीची पायमल्ली हे असतं, तेव्हा केवळ आमचा करार नोंदणीकृत आहे आणि त्याची नोंद व्हायलाच पाहिजे हा हट्ट आपल्याला धरता येणार नाही. आणि जर आपला करार हा एखाद्या कायदेशीर तरतुदीचं उल्लंघन करणारा असेल तर त्या कराराकरता आपण दिवाणी न्यायालयात सुद्धा दाद मागू शकत नाही. मागू शकत नाही पेक्षा सुद्धा, कारण मागता तर येईल, कारण आपल्या दिवाणी न्यायालयात कोणतेही दावे दाखल करायला काही मनाई नाहीये. पण जेव्हा त्या दाव्याचा सुनावणी होईल किंवा निकाल द्यायची वेळ येईल तेव्हा तो करार करताना अमुक अमुक कायदेशीर तरतुदींचा धडधडीत भंग झालाय हे जर समोर आलं तर या बाबतीत दिवाणी न्यायालयाकडनं सुद्धा निकाल मिळणं हे अशक्य किंबहुना कठीणच असेल. म्हणून करार त्याची नोंदणी, कराराची योग्यायोग्यता ठरवायचे दिवाणी न्यायालयाचे अधिकार, याबरोबरच आपण महसुली कायदे, महसुली कायदेशीर तरतुदींचा भंग आणि महसुली कायदेशीर तरतुदींचा भंग करणाऱ्या करारांची महसुली अभिलेखामध्ये नोंद घेण्यास महसुली अधिकाऱ्यांनी दिलेला नकार या दोन्हीचा समांतरपणे विचार करणं गरजेचं आहे. कारण हा जर समांतर विचार झाला नाही आणि फक्त नोंदणीकृत आहे म्हणून प्रत्येक कराराची नोंद महसुली अभिलेखात करायची सक्ती केली तर त्यांनी काहीशी अनागोंदी निर्माण होईल. मग तुमचा कुळ कायदा, तुकडेबंदी कायदा, शर्त या सगळ्या महसुली कायद्यांना, कायदेशीर तरतुदींना आणि महसुली अभिलेखातल्या त्या शेऱ्यांना काही अर्थच उरणार नाही. कारण समजा मी येन केन प्रकारेण समजा कुळ कायद्याची जमीन आहे आणि विनापरवाना खरेदी खत नोंदणी करून घेतली आणि जर मी त्या नोंदीचा हट्ट धरला आणि ती जर नोंद करायला लागली कायद्याने तर तो कुळ कायदा आणि त्या संबंधित तरतुदीचा सरळ सरळ पराभव ठरेल. म्हणून कोणत्याही प्रकारे अशा गोष्टींना मान्यता मिळता कामा नये. हा, आता तुमचा करार योग्य असेल, कराराची कुठल्याही कायदेशीर तरतुदीशी विसंगती नसेल किंवा कराराने कोणत्याही कायदेशीर तरतुदीचा भंग केलेला नसेल तर मात्र त्याची महसुली अभिलेखामध्ये नोंद करणं हे बंधनकारक आहे आणि ती करावीच लागेल. पण जर एखादा करार सरळ सरळ महसुली अभिलेख उल्लंघतोय तर केवळ करार नोंदणीकृत आहे म्हणून त्याच्या नोंदीचा आग्रह धरणं हे काहीसं चुकीचं ठरेल आणि त्या बाबतीत महसुली अधिकारी किंवा महसुली न्यायालय जो नकार देत आहेत तो योग्यच ठरेल. शिवाय कायदेशीर तरतुदीचा धडधडीत भंग करणाऱ्या कराराबद्दल आपल्याला दिवाणी न्यायालयाकडनं सुद्धा विशेष दिलासा मिळायची शक्यता ही जवळपास शून्य आहे. म्हणून नोंदणीकृत करार आणि महसुली अभिलेख या दोन्हीचा समांतरपणे आणि एकत्रितपणे विचार करणं हे अत्यंत गरजेचं आहे. दिनांक 24 फेब्रुवारी म्हणजे शनिवारी मी माझ्या पुण्याच्या ऑफिसमध्ये उपलब्ध असेन. आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यात भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जो क्रमांक दिलेला आहे त्याच्यावर व्हॉट्सॲपचा मेसेज करावा आणि त्याद्वारे तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. त्या नंबरवर कृपया फोन करू नका, कारण त्या नंबरवरचा फोन घेणं हे जमतंच असं नाही. व्हॉट्सॲपवरनं तुम्हाला सगळी सविस्तर माहिती निश्चितपणे पुरवण्यात येईल, ती खात्री मी देऊ शकतो. धन्यवाद.